बांधार <साताल một> विचारपूस केली काय सांगणार तुम्ही काल अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्यात रेल्वे अपघातामध्ये तेरा जण मृत्युमुखी पडले बारा तेरा इंजुर्ड आहेत त्यांचा इलाज त्या सुरू आहे तेरा जणांमध्ये दहा ज्या बॉडीज आहेत त्या आयडेंटिफाय झालेल्या आहेत त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना घरी देण्यासाठी विशेष करून उत्तर प्रदेश आणि नेपाळ नेपाळच्या चार बॉडीज या ठिकाणी आहेत बाकी उत्तर प्रदेशच्या बॉडी ज्या ठिकाणी आहेत तर सर्व प्रोसिजर आटोपलेली आहे एम झालेला आहे आणि नातेवाईकच्या ताफ्यातच आम्ही दहा बॉड्या देणार आहोत नेपाळचे चार जण आहेत त्यापैकी नेपाळला तर त्यांचे लाभ तर शक्य नाही त्यामुळे तीन नफरविधी जो आहे पुढे पुण्यात त्याचे नातेवाईक आहेत पुण्यातच ते, ते काम करत होते तिथे करणार आहेत एकाच्या भिवंडीमध्ये आहेत त्यामुळे पुढे मी भिवंडीमध्ये पाठवतो आहे आणि त्याच्याच दहा लोक त्या ठिकाणी तात्काळ एक तासाभरामध्ये या ठिकाणून जातील जखमी जे आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी इलाज चाललेले आहेत फार कोणी त्याच्यामध्ये सिरियस आहे असं नाही सेटीस्कॅन झालेलं आहे एम आर आय झालेलं आहे सोनोग्राफी झालेली आहे एक्सरे झालेले आहेत जास्त आहेत पण गंभीर कोणी नाही आहे शासनाच्या चार वतीने सर्व मदत त्या ठिकाणी केली जाते नात्यामध्ये राहण्याची जेवढा कोणी व्यवस्था मी त्या ठिकाणी केलेली आहे जखमी आहेत त्याचे सगळं खर्च आहे जखमीचा औषधाचा ऑपरेशनचा शक्यचा सातत्याने वती केला जाणार आहे मृत जे आहेत ते नातेवाईकांना मुख्यमंत्री महोदयांनी कालच पाच लाख रुपये अटक जाहीर केलेले आहे चहावाल्याने अफवा पसर आहे त्याच्यावर काय कारवाई झाली इथे मी सगळं कालच नातेवाईकांना भेटलो जे जखमी आहेत त्यांनाही मी विचारलं तर असं सांगितलं की कोणीतरी आलं आग लागली आग लागली आग लागली कुठेतरी काहीतरी गोज घातला आणि त्यामुळे चेंज खूप देण्यात आली आणि नंतर लोक गाडीतून पटापट खाली उतरले बरेच लोक उतरलेले होते पण समोर रेल्वे आली त्याच्यामध्ये हे तेरा लोक त्या ठिकाणी सापडलेत बारा तेरा लोक अगदी त्याच्यामध्ये काही जखमी झालेत पण ते सुदैवाने वाचलेत म्हणजे इतके लोक खाली होते मला लोकं सांगत होते की मोठा यादर्थ झाला असता अजूनही एखाद्या वाढल्या असत्यात पण सुदैवाने मी असं म्हणेल की तो आकडा तेरा वर्षासाठी थांबलेला आहे सुदैवानेच आपण म्हणू पण या ठिकाणी तात्काळ प्रशासन धावून गेलं गावकरी जाऊन गेलेत आमचे कार्यकर्ते जाऊन गेलेत आणि तात्काळ जखमींना आम्ही हॉस्पिटलमध्ये पासवलेला हलवलं मी सुद्धा एक पन्नास मिनिटामध्येच त्या ठिकाणी पासष्ट मिनिटा अंतर सुरात त्या ठिकाणी पोहोचलो आणि आता जे जखमी आहेत ते सर्व व्यवस्थित आहेत त्याची सगळी व्यवस्था आम्ही नेपाळला पाठवले जाणार आहेत इथे सगळ्यांना चार जणांच्यामध्ये जे मृत्यू आहेत ते नेपाळचे आहेत पण त्यांचे नाते पुण्यामध्ये ते पुण्यामध्ये काम करत होते त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याचा संस्कार करू कारण नेपाळला जाणं शक्य नाही इतर लांबपर्यंत कारण बॉडीचे आपण जर बघितल्यात तर इतकी वाईट अवस्था आहे की कोणी त्या ठिकाणी बघू शकत आहे सामान्य माणूससुद्धा इतके ते सगळे चेंनामेंड झालेले आहेत तितकी वाईट परिस्थिती त्यांची आहे त्यामुळे तीन बॉडीचं फिरत पुण्यामध्ये होईल ते नेपाळचे आहेत एक बॉडी जी आहे भिवंडी नेपाळचे जे आहेत भिवंडीवर त्यांचे नातेवाईक आहेत ते भिवंडीला घेऊन जात आहेत बाकी उत्तर प्रदेश जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही अंबुलन्सची व्यवस्था केलेली आहे आता ते तात्काळ या ठेवून देखील विशेष लखनौ गोरखपूर या भागातले जे आहेत त्या ठिकाणी त्यांना पोतरची व्यवस्था आम्ही केलेली आहे हो किती मृतदेहाची ओळख अजून पटण्याची बाकी आहे किती मृतदेहांची ओळख अद्याप पटलेली नाही आहे तीन मृतदेह असे आहेत की त्यांची ओळख अजून पटत नाही आहे तीन मृतदांची ओळख अजून पटलेली नाही आम्ही रेल्वेला त्या दिवशी लगेच पुढे सुद्धा अनाऊन्स केलं की कोणी तुमच्याकडून सोबतच असेल जाते तसे तुम्ही खाली उतरा आम्ही तुम्हाला इथे जळगावला आणतो मी डी आर एम सी बोलत होतो तत्काळ अशा सूचनाही नाशिकला दिला आल्या त्या मुगीमध्ये बिगतपूर्वी लेट झालेल्या होत्या पण या ठिकाणी आलेल्या आहेत पण अजूनही तीन बॉडी असे आहेत ते नाते आलेले नाही त्यामुळे ते आयडेंटिफाय झालेल्या नाही त्या आम्ही ठेवून देत होता याच ठिकाणी मला असं वाटतं की दहा बॉड्या आता आम्ही तात्काळ एक अशा घरामध्ये दौरा ठेवू या घेतली जात नातेवाईकांना नातेवाईकांनापर्यंत शोध लागत नाही नेमकं कुठली माहिती पण मिळत नाही नंतर तीन जणांची मला वाटतं आता जेवढा शोध घेतला सगळ्यापासून पोलीस प्रशासनात आमचं जिल्हाधिकारी आहेत पोलीस प्रशासन आहे सगळे घेत आहेत आमचे हेल्थ डिपार्टमेंट आहे मेडिकल सगळे लोक खूप मेहनत या ठिकाणी घेत आहेत चांगली व्यवस्था आम्ही सगळ्यांची जखमींची त्यांची नातेवाईक या ठिकाणी केलेली आहे शेतबरोबर फरफडत केले लांबपर्यंत असाही धोका होता तोही आम्ही बघितलेला आहे काही शहराचे पाठ हात पाय हे सुद्धा वेगळे झालेले आहेत एखादं डोकंच फक्त सापडलेलं आहे बाकीचं झड वेगळे झालेलं आहे अशी अतिशय वाईट परिस्थिती या अपघातामध्ये झालेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हा आकडा तेरापर्यंतच आहे आता कोणी मिसप्लेस असेल कोणी जर इथे आलं तर त्याची मी ओळख फोटो घेऊ पण मला वाटतं याच्यावर हा आकडा तेराच्यावर जाणार नाही मला असं वाटतं मृत जे आहेत ते, ते, ते उत्तर प्रदेशचे लोक आहेत काही पुण्या वगैरे जाते ते सर्व वृत्त जे आहे ते काही रेल्वेने जाणार आहेत रेल्वेने कोणी जाणार नाही मी पुन्हा सांगतो की सर्व आम्ही अंब्युलन आणि व्यवस्था केलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये गोरखपूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी बॉडी पाठवतो आहोत आणि तीन ते चार जे नेपाळचे आहेत ते पुणे आणि भिवंडी या ठिकाणी त्यांचं फिद्दल होईल जे अनॉखित मृत आहे त्यांचं काही डीएनए टेस्ट वगैरे करण्याचं प्रोव्हिजन केलं निश्चित ते केलेलं आहे त्यांचं डीएनए रिव्ह्यू येणारे जे लोक आहेत नातेवाईक आहे तेही त्या ठिकाणी लवकर होतील किंवा पियेसाठी त्यांचा उपयोग त्या ठिकाणी होईल पण मला असं वाटतं की तीन जण जे राहिलेले आहेत त्यांची ओळख पडवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न या ठिकाणी करतो त्या ठिकाणी सगळ्या लोकांना आव्हान केलेलं आहे मला वाटतं लवकरच हा गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा